माननीय मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांस पत्र महोदय पत्रास कारण की भीती मोकळेपणाने जगण्याची मी लाडकी बहीण बोलतेय तुमची राज्यातल्या ले प्रत्येक लेखी बाईंच्या वतीने तुम्हाला हे पत्र लिहिण्याची हिंमत केली फार काही नाही फक्त एका प्रश्नाचं मला उत्तर हवंय जंगल मंदिर रस्ता घर रुग्णालय शाळा तुमच्या राजवटीत मला अशी एक जागा सांगा जिथं मी महिला म्हणून सुरक्षित असेल जिथं कुणाचीच बंधन नसतील विकृत पुरुषी नजर नसेल माझा स्त्री म्हणून जिथं सन्मान केला जाईल माझ जगण जिथं मान्य केलं जाईल न घाबरता मला जिथं जगता येईल फक्त एक जागा वाट वाटपाते तुमच्या उत्तराची तुमचीच लाडकी बहीण